श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या एकोणीसशे बासष्टाव्या भागाचं मी पठण करीत आहे. आज भाद्रपद कृष्ण प्रतिपदा, सोमवार दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस. उपदेशामृत संग्रह भाग आठ या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई दिनांक अठ्ठावीस अकरा एकोणीसशे पंच्याण्णव, बैठक क्रमांक एकशे नव्वद. परमपूज्य महाराजांनी दिनांक पाच चार एकोणीसशे ब्याण्णव रोजी नगर सत्संग मंडळाला दिलेला अनुग्रह आशीर्वाद, या आशीर्वादाचं पठण सुरू आहे. या आशीर्वादात परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, गुरूंचा महिमा हे बोलून दाखवण्यात असू नये कधी. तुमच्या आचरणात ते आलं की इतरांच्या ते लक्षात येईल. जसं पाण्याला मूलतः कोणताही रंग नसतो, तर जो रंग त्या पाण्यामध्ये मिसळाल त्या रंगाचं ते पाणी होतं. तसं तुम्हा लोकांच्या आचरणामध्ये हे असणं आवश्यक आहे. तुमचा एकंदर आचार, तुमच्या वागण्याची पद्धत इतकी सुंदर असली पाहिजे की मला त्याचा अभिमान वाटला पाहिजे. दरवर्षी गाणगापूरला असं ऐकायला मिळतं आपल्याला की काही जे बरे लोक आहेत ते सांगतात की महाराज, तुम्ही गाणगापूरला दोन दिवस उशिराने येणार असलात तरी तुमचे लोक गाणगापुरात आल्याचं आम्हाला ताबडतोब कळतं. त्यांना विचारलं कसं काय कळतं, विशेष काही शिकलेले असतात की काय? ते म्हणाले त्यांचं वागणं इतकं छान असतं, कधी गर्दी करत नाहीत, कधी प्रदक्षिणा घालताना पळत नाहीत, कधी घंटा वाजवत नाहीत. असे लोक पाहिले की हे तुमचेच लोक आहेत असं आम्ही समजतो. केवढा अभिमान वाटला असेल मला. तसं आज आपण या शहरात राहतो, आपलं वागणंसुद्धा अशाच पद्धतीचं असलं पाहिजे. दुसऱ्याला आयुष्य घडवून देणाऱ्या या संस्था आहेत आणि या संस्थेची मूलाधार ही व्यक्ती आहे. तेव्हा तुम्ही या सत्संगाच्या बैठकीला येऊन जे काही भजन करीत असाल, नामस्मरण करीत असाल, हे मनाच्या शक्तीसाठी आपण करतो. पण सत्संग म्हणजे आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडवून आणतो असं आपलं वागणं पाहिजे. आणि आपल्याला दरवेळेला त्याच्यात काय काय प्रगती करता येईल आणि हा विचार माझ्या कल्पनेप्रमाणे प्रत्येकाने करण्याची गरज आहे. आता या बैठकीला काही लोक आले नाहीत किंवा काही लोक बाराही महिने येत नाहीत, त्यांना सत्संगामध्ये घेऊ नका.
तसा हा सत्संग पैसे गोळा करण्यासाठी केलेला नाही. पैसा गोळा करता यावा हा या पाठीमागे हेतू नाही. सत्संग हा बैठकीला उपस्थित न राहणाऱ्यांकरता नाही. तुम्ही जी सेवा करता त्याची मला आता जाणीव झालेलीच आहे. मला माहीत नव्हतं तुम्ही एवढी सेवा करीत असाल. तर ह्या तुमच्या सेवेवर मी अगदी संतुष्ट झालो आहे आणि अशीच परंपरा ही चालू ठेवा. आणि हे आपण चालू ठेवतो हे आपल्या गुरूंना साक्षी ठेवून जातो. या सर्व गोष्टीला त्याचं मूळ तत्व काय असेल तर हे गुरु आहेत. गुरु ही परंपरा आहे. मगाच मी तुम्हाला सांगितलं, गुरु ही व्यक्ती नसून ती परंपरा आहे आणि अनादी काळापासून शिवापासून निर्माण झालेली ही परंपरा आहे. आपल्या गुरूंचा अभिमान आपण बाळगला, आपल्या गुरूंचे आशीर्वाद आपण घेतले, गुरूंनी जे मार्गदर्शन केलं आहे त्याचं जर आपण आचरण केलं तर शिवापासून निर्माण झालेल्या या सर्व गुरूंचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी येतील आणि हे अत्यंत महत्त्वाचं आहे. मी ही व्यक्ती तुम्हाला आशीर्वाद देईन यात काही शंका नाही, पण आतापर्यंत निर्माण झालेल्या परंपरेतील ही शेवटची व्यक्ती आहे. या सर्वांचे आशीर्वाद तुम्हाला लाभतील आणि त्या आशीर्वादांनी तुमचे सर्वांचं चांगलं होईल. तेव्हा आता गुरूंचं वाक्य हे आपल्या जीवनाचा आधार आहे असं आपण समजलं पाहिजे. गुरुवाक्य हे ईश्वराचं वाक्य जे म्हणतात त्याचं कारण हेच आहे. गुरुवाक्य मज कारण माते न करी निर्वाण, वेचीन आता माझा प्राण गुरु निरोप करीन मी, असं गुरुचरित्रात एका अध्यायात म्हटलेलं आहे. अहो, सेवा करायची म्हणजे दुसरं काय करायचं? या व्यक्तीबद्दल कुठलाही संशय घ्यायचा नाही. त्या व्यक्तीबद्दल आदर तुमच्या वागण्यात मला दिसला पाहिजे. आदर आहे हे बोलून दाखवण्यात काही अर्थ नाही. आदर हा तुमच्या वागण्यात माझ्या लक्षात आला तर केवढा मोठा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे येणार आहे हे इतक्यात मी तुम्हाला सांगितलं. ह्या गोष्टीला ही व्यक्ती कारणीभूत नसून ती परंपरा कारणीभूत आहे. तेव्हा मनाच्या ठिकाणी पावित्र्य ठेवणं, अत्यंत दृढ विश्वासाने वागणं, तसं पावित्र्य सांभाळणं हे तुम्हा लोकांचं फार मोठं काम आहे. कारण ही परंपराच अशी आहे की जेवढं पावित्र्य सांभाळाल तेवढं तुम्हा लोकांचं कल्याण होणार आहे. कुठेही सामाजिक परंपरा नाही किंवा निवडून दिलेलेही गुरु नाही. हे गुरु जे आहेत हे शिवापासून निर्माण झालेले लोक आहेत आणि तेच हे परंपरा चालवायला पात्र असतात, बाकी कोणीही नाही. आजच्या काळामध्ये असं बरंच पाहायला मिळतं. हे चुकीचं असेल असंही नाही.
पण ह्या परंपरेशी मात्र बरोबरी करता येणार नाही. सुवर्ण हे अत्यंत श्रेष्ठ मानलं जातं आणि सुवर्ण हे सांभाळलं पाहिजे. सुवर्णापाशी असलेले गुण हे चांदीसारखे दिसले तर ते सुवर्णाचे सोनेपण घालवतं. तुम्ही पहा, सोन्याची अंगठी आणि चांदीची अंगठी एका हातात घालून पहा. एका वर्षात तुम्हाला असं दिसून येईल की सोनं हे चांदीसारखं दिसून येईल. तेव्हा हे भिन्न ठेवा. सोनं हे जर सुवर्णच राहावं असं वाटत असेल तर चांदीपासून दोन पावलं दूर राहा. या परंपरेशी जर आपल्याला संबंध ठेवायचा असेल तर आपल्या जीवनाशी निगडीत ही परंपरा आहे. या लोकांच्या जीवनामध्ये हे अनुभव आहेतच की कोणालाही असा अनुभव आला नाही असे नाही.
आता एक असतं की ज्याच्या त्याच्या भक्तीप्रमाणे या गोष्टी घडतात.
तुम्हावर जी संकटं येतात त्याला मी कारणीभूत नाही, नाहीतर तुम्हाला असं वाटेल की ह्याला हेच कारणीभूत आहेत. मी काही कारणीभूत असण्याची शक्यता नाही. तुमच्या जीवनामध्ये विचाराला खालीवरपणा आला की दुष्टचक्र निर्माण होतं आणि ते दुष्टचक्र मग माणसाला छळायला लागतं. तुम्ही सर्व भक्तांनी एक विचार करण्याची अत्यंत आवश्यकता आहे की आम्ही गुरुभक्त आहोत आणि ही जी संस्था आहे ती आमची संस्था आहे.
कोणी असं समजू नका की या संस्थेचा चालक कोण आहे. तुम्ही सर्व या संस्थेचे चालक आहात.
या संस्थेची तुमच्यावर ही जबाबदारी आहे. मी मात्र नाममात्र आहे. तुम्ही कोणी या संस्थेबद्दल अपशब्द काढायचा नाही. या संस्थेविषयी कुठेही काहीही बोलू नये किंवा चुकूनही कोणाला दुष्टबुद्धी झालीच तर तुम्हाला त्याला समजवता आलं पाहिजे की हे तू बोलू नकोस. मध्ये माझ्या कानावर बऱ्याच गोष्टी आल्या आहेत. हा असं म्हणाला, तो तसं म्हणाला, त्यांना शिक्षा करायला ती शक्ती समर्थ आहे. तुम्हाला सुद्धा त्यांना समजवता आलं पाहिजे की तू हे असं बोलू नकोस. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुन्हा भेटूया ह्या आशीर्वादाच्या पुढील भागासाठी उद्या सकाळी सहा वाजता. श्री गुरुदेव दत्त.